बिहारमधून अनेक बिहारवासी महाराष्ट्रात स्थलांतरित होत असतात. मात्र बिहारमधूनच आता त्यांनी उभारलेल्या पुलांनी सुद्धा पलायन सुरू केलंय. एका तीरावरून दुसऱ्या तीरावर जाण्यासाठी bihar सरकारने बांधलेले हे पूल अक्षरशः धडाधड नदीपात्रात कोसळतात. मात्र पूल का पडतायत असा प्रश्न विचारल्यावर bihar सरकार या प्रश्नांकडे दुर्लक्ष करताय. नुकतेच अवघ्या 17 दिवसात तब्बल 12 पूल नदीत वाहून गेलेत. याच्या व्हिडिओ सुद्धा व्हायरल होत आहेत आणि सरकारला धारेवर धरलं जात आहे. पण हे पूल कोसळण्याचं नेमकं कारण तरी काय, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. सध्या बिहारचा आणि पुलांचा 36चा आकडा झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. काही महिन्यांपूर्वी बिहारमधून 60 फुटी लांब पूल चोरी केल्याच्या बातम्या चर्चेत होत्या. चोरांनी यांत्रिकी विभागाचे अधिकारी असल्याचं भासवून जेसीबी आणि गॅस कटरच्या सहाय्याने 60 फुटी पूल लंपास केला होता. पण आता पावसाळा येताच बिहारमधले पूल मात्र एकानंतर एक कोसळू लागले. पूल कोसळण्याच्या घटना सिवान, सारण, मधुबनी, अररिया, पूर्व चंपारण आणि किशनगंज या जिल्ह्यात पाहायला मिळाल्या. केंद्रीय मंत्री आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री जीतनराम मांझी यांनी पूल कोसळण्यासाठी पावसाला धारेवर धरलंय. त्यांच्या म्हणण्यानुसार अतिवृष्टीमुळे हे पूल कोसळत आहेत. मात्र भ्रष्टाचाराबद्दल विचारल्यावर मात्र याकडे सपशेल दुर्लक्ष केलंय. जलसंपदा विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिवांनी गाळ काढण्याच्या प्रक्रियेत सहभागी असणाऱ्या अभियंता आणि कंत्राटदारांना पूल कोसळण्याच्या घटनांना जबाबदार ठरवलंय. येथील बहुतांश पूल 30 वर्ष जुने असून त्यांचा पाया उथळ होता, जो गाळ काढण्याच्या दरम्यान नष्ट झाला असं त्यांचं म्हणणं आहे. पुलालाच गाळ समजल्यामुळे सध्या तरी ह्या मुद्द्यात अभियंता आणि कंत्राटदारच जबाबदार आहेत असं या विभागाने म्हटलंय. बघायला गेलं तर पूल कोसळण्याची खूप कारणं आहेत. पुलाचं डिझाईन, पूल बनवताना वापरलेलं निकृष्ट साहित्य, निष्काळजीपणा आणि पुलांचे वेळेवर ऑडिट न होणे आणि कधी कधी अतिवृष्टीमुळे किंवा पुरामुळेही पूल वाहून जातो. पण बिहारमधले पूल का वाहून जात आहेत हे शोधण्यासाठी बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी रस्ते बांधकाम विभाग आणि ग्रामीण बांधकाम विभाग यांना राज्यातील सर्व जुन्या पुलांचे तत्काळ सर्वेक्षण करण्याचे निर्देश दिले. शिवाय ज्या पुलांना दुरुस्तीची गरज आहे त्यांची तातडीने दुरुस्त करण्याचे आदेश दिले. अहवाल पाहायचा झाला तर पूल कोसळण्याच्या घटनांमध्ये 80% घटना नैसर्गिक आपत्तीमुळे घडतात. तसंच 10% पूल बांधकामात वापरण्यात आलेल्या निकृष्ट दर्जाच्या साहित्यामुळे आणि 2% मानवनिर्मित आपत्तीमुळे. पण ह्या पूल कोसळण्याच्या घटनांमुळे बिहारसोबतच संपूर्ण भारतात यावर मीम्स बनतायत. कोणी म्हणतंय पूल कोसळले नाही तर त्यांना उकडत होतं म्हणून त्यांनी नदीत उडी घेतली, तर कोणी म्हणतंय बिहारला पूलमुक्त bihar म्हणून घोषित करा. पण यातून एवढंच कळतंय की परिस्थिती आता धोकादायकच झाली आहे. दुसरीकडे यामध्ये कोट्यावधींचा भ्रष्टाचार झाल्याचंही सांगण्यात येत आहे. bihar राज्य आणि तिथलं राजकारण हे संपूर्ण भारताला माहित आहे. बिहारचे मुख्यमंत्री विकास सोडा, पण आपली सत्ता टिकवण्यासाठी कधी भाजपा तर कधी इंडिया आघाडीशी हातमिळवणी करताना दिसतायत. सध्या ते सत्ताधारी भाजपासोबत आहेत. मात्र बिहारचे हाल जर आता त्यांनी पाहिले नाही तर पुढच्या काळात राज्यात एखादा मोठा अपघात घडू शकतो एवढं मात्र नक्की. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.